तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र कसे असायला पाहिजे, तर ह्या स्टोरीमध्ये तुम्हाला समजेल आणि किती घट्ट मैत्री आहे. तर एके दिवशी काय होतं, ही स्टोरी जी आहे ती पुण्याची आहे. एक दिवशी असं होतं की चार मित्र तिरुपतीला जातात आणि तिरुपती वगैरे करून पुन्हा पुण्याला येतात आणि त्यांची ट्रेन येणार होती रात्री 11, 11:30ला. आणि ते दुसरे त्यांचे खास मित्र, ते तिघंजणं, त्यांनी ठरवलं की चला आपण त्यांना स्टेशनवरून घेऊन येऊया. तर हे तिघंजणे ॲर्टिका असते त्यांच्याकडं, ॲर्टिका घेऊन स्टेशनला जातात, पुणे स्टेशनला, आणि ते मित्रांना घेऊन येतात. आणि येताना एक चायची टपरी दिसते, तर तिथं ती लोकं थांबतात, चाय बिस्किट वगैरे खातात. रात्रीचे वाजले असतील 12. आणि त्यानंतर ते तिथं बसल्या बसल्या गप्पा मारता मारता त्यांचं ठरतं की बाबा आता आपण तिरुपतीवरून तर आलो आहे, तर चला कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जाऊया. तर हे तीन मित्र होते, ह्यांच्याकडं काही कपडे वगैरे नव्हती आणि ते बाकीचे चार होते, ऑब्व्हियसली ते बाहेरून आलेले, त्यांच्याकडं बॅग कपडे वपडे होती. तर हे तिघं नाही बोलले की बाबा नाही जमणार, कारण आम्ही काही घरी सांगितलं नाही आणि पैसे वगैरे एवढे काही आणले नाही आणि घरी आणि कपडे पण नाही आमच्याकडं. तर हे चौघे मित्र बोलले, अरे आमच्या बॅगेत भरपूर कपडे आहेत आणि पैशांचं काय, आपल्याला फक्त पेट्रोलच टाकायचं आहे ना, आम्ही टाकू, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, घरी गेल्यावर नंतर तुम्ही पैसे द्या. तर हे तिन्ही मित्र बोलले ठीक आहे. मग त्या 7 मित्रांनी आपापल्या घरी फोन केला की आम्ही कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जातो आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत रिटर्न येऊ. तर घरची बोलले ठीक आहे. आणि मग ह्यांचा प्रवास इथून चालू होतो, रात्रीचे निघतात. त्याच्यातला एक मित्र एवढा म्हणजे बाईक आपले फोर व्हीलर चालवायला एकदम खतरनाक होता, तो इझिली चालू शकतो एवढ्या लांबपर्यंत. तर ते लोक निघाले पहाटं म्हणजे तरी 7-8 वाजता पोचले कोल्हापूरला. तिथे दर्शन वगैरे झाले, आराम केला हॉटेल वगैरे घेऊन तिथं सगळ्यांनी जेवले खवले, आराम केला. संध्याकाळी परत ते असेच बसलेले, गप्पा छप्पा मारले मारले आणि एक मित्र बोलला, अरे आपण कोल्हापूरला आलो आहे, आता इथून गणपतीपुळे खूप जवळ आहे, तर आलो आहे तर आपण जाऊन येऊया.
परत काही आपलं स्पेशली गणपतीपुळेसाठी आपलं येणं होणार नाही. तर हे बाकीचे मित्र बोलले ठीक आहे मग जाऊया, असं पण आता आपण निघालो तर मध्यरात्री घरी पोचणार ना, तर त्यापेक्षा जाऊया आपण. तर हे बोलले ठीक आहे, एक अजून दिवस सुट्टी होईल कामाची, पण चला जाऊया. तरी सगळे मित्र घरी फोन करतात, सांगतात बाबा आता आम्ही इकडं आलो आहे, आता इथून आम्ही गणपतीपुळेला जाणार आहे. आणि घरचे बोलले काय चालले तुमचं, एकदाच नक्की सांगा कधी येणार आहे कधी नाही, कारण तुम्ही सारखे सारखे प्लॅन चेंज करतात. तर हे बोलले नाही, गणपतीपुळे झाले का मग डायरेक्ट आम्ही पुण्याला येणार. तर घरचे बोलले ठीक आहे. आणि मग ते तिथून परत निघाले गणपतीपुळेला. आता गणपतीपुळे तिथून जवळ होतं. संध्याकाळी जसे ते पोचले, आता पोचल्यानंतर ते ॲक्च्युली खूप थकलेले होते. त्यांनी काय केलं, त्या दिवशी तर दर्शन वगैरे केले नाही, 8-9 वाजता पोचलेले वाटतं. तर त्यांनी रूम वगैरे बुक केला, तिकडं रूममध्ये राहिले मस्त. सकाळी लेट उठले, नाश्ता वगैरे करून मग ते लोक देवदर्शनाला गेले, दर्शन वगैरे केले. आणि गणपतीपुळे कसं आहे, समुद्राच्या बाजूलाच, तर त्या मित्रांनी तिकडे समुद्रामध्ये एन्जॉय वगैरे केलं. आणि दुसरा दिवस पण त्यांचा म्हणजे एन्जॉय वगैरे करून मग जेवण खावण परत हॉटेलला आले, जरा आराम केला. आणि तरी वाजले असतील 5-6 वाजता, नाश्ता वगैरे केला. मग त्यांनी ठरवलं की आता आपण निघूया. तर एक मित्र बोलला आपण 7ची आरती घेऊया बाप्पाची आणि मग पुण्याला जायला निघूया. तर बोलले ठीक आहे. मग त्यांनी 7ची आरती घेतली आणि मग तिथे जेवले वगैरे. आणि मग बोलले आता कुठं थांबायचंच नाही, आपण जेवण खाऊन सगळे निघू, मग थांबायचा प्रश्नच येत नाही, डायरेक्ट पुण्याला. तर त्यांनी ठरल्याप्रमाणे केलं, जेवले वगैरे. आणि तिथे एक जण होते, त्यांना विचारलं का काका आम्हाला आता पुण्याला जायचं आहे, तर आम्ही कोणत्या रूटने जाऊ, परत कोल्हापूरवरून जाऊ की अजून कोणता मार्ग आहे? काका बोलले परत कोल्हापूरवरून नका जाऊ, कारण ते तुम्हाला खूप लांब पडेल, तुम्ही मी सांगतो त्या रोडने जा. त्या काकाने सांगितल्याप्रमाणे हे लोक कारमध्ये बसले, निघाले. ते सांगितले त्या हिशोबाने गेले बरोबर. आता निघता करता तरी त्यांना 8-9 वाजलेले. तिथून निघाले रात्रीचे आणि ऑलमोस्ट अर्धा रोड तर त्यांनी कवर केलेला. आता महाराष्ट्र बोललं तर घाटी घाटीचा रोड येणारच, डोंगरातून रोड येणारच आणि घाट तर त्यांना लागणारच. तर तसंच एक बराच टाईम ड्रायव्हिंग करून करून तो पण जो मित्र होता तो दमलेला. तो बोलला आता तुम्ही कोणीतरी ड्राईव्ह करा, तर बोलले ठीक आहे, पुढे लाव तू गाडी. घाटातूनच गाडी चाललेली. तर ते बोलले ठीक आहे, पुढं लावतो. आणि काही लोकांना वॉशरूमलाही जायचं होतं, तर गाडी बरोबर साईडला लावली. आणि त्या दिवशी म्हणजे एक पण गाडी त्यांनी घाटातून बघितली नाही जाता येताना. तर त्यांनाही थोडं विचित्र वाटलं की हा घाट जास्त कोणी यूज करीत नाही किंवा रात्रीच्या इथून येत नाही, काहीतरी असू शकतं. फक्त त्यांचीच गाडी होती. तर गाडी त्यांनी मग साईडला लावली, लघवीला वगैरे गेले आणि तिथून मग येऊन ड्रायव्हर चेंज झाला, सीटवर बसले. आता सीटवर बसल्यानंतर आहे ना, ॲर्टिगा कशी 7 सीटर आहे बरोबर, तर ड्रायव्हर सीट आणि बाजूच्या ड्रायव्हर सीटच्या बाजूला जे सीट असते त्याच्यामधून एक आकृती पास झाली. आता ते जे ड्रायव्हर सीटवर बसलेला मित्र आणि ड्रायव्हिंग करतोय तो मित्र, त्या दोघांनी बघितली आणि मागं एक मित्र होता त्यांनी बघितली. तर त्यांनी जो ड्रायव्हर होता ना त्यांनी बोलला, अरे तू बघितलं का? तर ते बोलला हो. आणि मागं मित्र बसला तो पण बोलला अरे मी पण बघितलं. मग ह्या तिघांना माहीत होतं का तिथून काहीतरी वेगळं झालेलं आहे, पण बाकीच्या मित्रांना माहीत नव्हतं. तर ते शांतच बसले. त्यानंतर 2 मिनटं ते दोघं जण शांत बसले आणि अचानकच एक मागून आहे ना कोणीतरी दगड फेकली गाडीवर, त्यांच्या ॲर्टिकावर 2-3 दगडी अशा मोठ्या मोठ्या फेकल्या, गाडीवर फेकून मारल्या. तर बाकीचे ते कसे 4 मित्र, त्यांना काहीच माहीत नव्हतं. तर ते कसं त्या वयामध्ये सळसळतं रक्त, लगेच गाडीतून चलो देखते किसने मारा और देखते क्यों मारा उसको, बरोबर हम करते ऐसा वैसा शिव्या वगैरे द्यायला लागले. आणि त्याच्याकडे आता बघतोच कशी गाडीवर दगड मारली, कोण आहे साला, ये ये वो फलाना ढिंगाणा चालू झालं. आणि मग ते 3 मित्र बोलले जाऊ दे, शांत बस, बघूया, थांब जरा, जे असन ते पुढं तरी ना, किंवा कोणी असं पण असू शकतं का असं दगड मारून आपल्याला खाली उतरीन आणि आपल्याला लुटून घेईन, किंवा चोर वगैरे असते, गाडीतून कोणी उतरूच नका सध्या, काय सांगता येत नाही. लोक हे असं दगड वगैरे मारतात, मग आपण बघायला गेलो का लगेच लुटून घेतात. तर हे बोलले काय करू नका, बसा गाडीमध्ये, बघता येईन आपल्याला, काय असेल तर मग डायरेक्ट आपण गाडी इथून पळूया, असं चोर चपाटे कोणी आले तर. ते बोलले ठीक आहे. मग सगळ्यांनी आपापले हे होते ना डोर, ते लॉक करून घेतले. आणि ॲर्टिगा म्हणजे त्याच्यात पॉवर विंडो ते सगळं असतंच, तर ते सगळे गाडीच पूर्ण लॉक केली आणि शांत बसलेले.
आता हे सगळे ना 5 मिनटं तिथंच शांत बसलेले, फार कोणी कोणासंग ते बोलत नव्हतं, चिडीचिप. आणि अचानकच आहे ना त्यांची गाडी अशी उचलली गेली. उचलली म्हणजे तरी 3-4 फूट उचलली अशी गाडी आणि जोरात सोडून टाकली खाली. तर हे सात जण मित्र होते ना, ते सगळे घाबरले की आपली गाडी कोणी उचलली. म्हणजे 1-2 फूट नाही, डायरेक्ट 4-5 फूट उचलून खाली सोडली. आणि तो एक मिररमधून बघतोय तर कोणीच नव्हतं. आणि त्यांची जी गाडी आहे ती अशी उचलून टाकली, धडाम करून आवाज आला. हे 7 ते 7 मित्र जाम घाबरले, कारण हे असं कधी त्यांच्या संगती घडलं नव्हतं आणि हे सगळं फर्स्ट टाईम आणि ऐकायला पण वेगळं का आमची गाडी उचलून अशी टाकली. आता त्यांनी काय केलं, तो एक मित्र जे ड्रायव्हिंगवर बसलेला सीटवर, त्यांनी गाडी स्टार्ट केली, गाडी पण स्टार्ट होईना. एक सेल आपलं हे चावी फिरवतोय, नाही चालू झाली. दुसरी वेळा चावी फिरवली, नाही चालू झाली. पण त्या अगोदर त्यांच्या जी आकृती गेलेली ती त्याला जरा डाऊट गेला की काहीतरी वेगळंच आहे. मग त्याने लगेच पाकिट काढलं. त्याच्या पाकिटामध्ये साईबाबांचा अंगारा होता. तो काय केला, पट करून हे विंडो खाली गेली, हातात अंगारा घेतला, विंडो खाली केली आणि फुकला आणि लगेच विंडो बंद केली. आता विंडो तर बंद केली. त्यानंतर त्यांनी सगळ्यांनी म्हणजे जे देवांना मानतात त्यांनी स्टार्ट केलं देवाचं नाव वगैरे घ्यायचं, सतत चालू ठेवलं. आणि तो मित्र होता त्यांनी पण ओम साईराम ओम साईराम ओम साईराम चालू ठेवलं. आणि नंतर एकदा चावी फिरवली तर गाडी चालू झाली. आता चालू झाल्यानंतर त्याने जे तिथून गाडी काढली ना, कुठंच गाडी थांबवली नाही. त्यांनी नक्कीच केलं का एखाद्या पेट्रोल पंप किंवा धाब्यावर जाऊन किंवा हॉटेलवर जाऊन गाडी थांबवायची. आणि तो घाट जसा उतरला तर खाली पेट्रोल पंप होतं. 1-1.5 तास कंटिन्यू त्यांनी गाडी चालवली आणि घाटाच्या खाली एक पेट्रोल पंप होतं, तिथं गाडी थांबवली. आणि पेट्रोल पंपवर गेल्यानंतर त्यांनी पेट्रोल वगैरे टाकलं आणि ते 7 ते 7 मित्र खाली उतरले आणि त्यांची कुजबूज चालू होती, आपल्या संगती जे घडलं ते काय झालं हे ते, म्हणजे त्यांचं डिस्कशन चालू होतं. तर पेट्रोल पंपवर एक म्हणजे काका होते, असन तरी 40-45 वर्षाचे. तर ते ऐकत होते ह्यांची कुजबूज कुजबूज आणि जरा म्हणजे तोंड पण सगळ्यांचे उतरलेले, घाबरल्यासारखं. तर पेट्रोल वगैरे भरलं आणि रात्रीचा टाईम होता, गाडी वगैरे जास्त काही येत नाही पेट्रोल वगैरे भरायला. तर ते काकांनी फ्रीच होते, काकांनी विचारलं काय झालं तुमचं, मी ऐकतोय कधीपासून असं झालं तसं झालं, काय घडलं आहे का तुमच्या संगती. मग त्याच्यातला एक मित्र होता, तो त्याला बोलायला लय लागायचं. मग तो सांगायला लागला की काका, आमचा आहे ना आता एक 150 किलोमीटर अगोदर एक घाट लागला आणि तिथे आमच्या संगती असं असं झालं. म्हणजे आमची गाडी अक्षरशः 4-5 फूट उचलून खाली अशी आपटली आणि आम्ही जाम घाबरलेलो, माहीत नाही का. मग काका बोलले, तुम्ही गाडी का थांबवलेली तिथे? मग हे पोरं बोलायला लागले मित्र सगळे की आम्हाला वॉशरूमला पण जायचं होतं आणि ड्रायव्हर सीट चेंज करायची होती, म्हणून आम्ही तिथेच गाडी थांबवली आणि वॉशरूमला जाऊन आलो आणि गाडीत बसलो. त्यानंतर असं असं घडायला लागलं आमच्या संगती. मग ते काका बोलले, कधीही तुम्हाला वॉशरूमला जायचं असेल तर असं खुल्या मैदानात कधी जायचं नाही. पेट्रोल पंप, धाबा आहे, हॉटेल आहे असं बघायचं, त्या ठिकाणी गाडी थांबवायची आणि मग तुम्ही वॉशरूमला जावत राहा. कारण अशी तुम्ही घाटात कुठेही गाडी थांबवली, कुठं काय घडले कुठं काय नाही ते आपल्याला माहीत नसतं, कारण ह्या जागेवर आपण नवीन आहे. तर अशी घटना होत राहती. पण हे लक्षात ठेवायचं, गाडी घाटात कुठेही थांबवायची नाही वॉशरूमला किंवा कशालाहीच. घाट उतरल्यानंतर कुठेही असे एक दुकान वगैरे भेटले किंवा कुठं धाबा बाबा इकडं तुम्ही गाडी थांबवू शकता. आणि तो अशी ह्या घाटामध्ये बोलते, ते काका बोलत होते की भरपूर अशी घटना झालेली आहे, गाडी पलटी होती डायरेक्ट. तर तुमच्या संगती नशीब तसं काय झालं नाही, तुमचं चांगलं नशीब होतं, नाहीतर ह्या घाटामध्ये अशी गाडी व पलटी होतीच होती. रात्रीची अमावस्या पुनव असली की हे असं घडतंच काही ना काही. हे फार हॉन्टेड घाट बोलू शकतो आपण, घाटाचं नाव नाही घेणार. आणि मग काका बोलले, तुम्ही आता कुठून आले? तर ते बोलले, आम्ही पुण्यावरून कोल्हापूरला गेलो, कोल्हापूरवरून गणपतीपुळेला आणि गणपतीपुळेवरून आता पुण्याला जायला निघालो आहे. ते बोलले ठीक आहे. मग ते बोलले, तुमची गाडी पलटी का नाही केली? कारण तुम्ही देवाचा प्रसाद वगैरे आणला असेल डिकीमध्ये, तर म्हणून त्याचं काही चाललं नाही, म्हणून तुमची गाडी पलटी वगैरे नाही केली. आणि म्हणजे मोठी घटना होण्या अगोदरच तुम्ही बसलेत. तर हे सगळे मित्र देवाचा आभार मानला आणि त्या काकांना पण बोलले की काही असं म्हणजे पुढे तर होणार नाही ना? तर ते काका बोलले, नाही आता पुढे काहीच नाही, पण कुठे गाडी थांबूच नका तुम्ही, थेट घरी गेल्यावर तुम्ही हे करा, पण कुठे आता रस्त्यामध्ये गाडी थांबवू नका, रात्रीचा वेळ आहे. मग हे 7 ते 7 मित्र बोलले ठीक आहे.
आणि मग ते लोक निघाले परत पुण्याला जायला. तर मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. कशी वाटली नक्की एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे पण स्टोरी असेल तर नक्की मला कळवा, आम्ही तुमची स्टोरी आपल्या चॅनलवर सांगूया. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ सांगते. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.